बघा, अजितदादाच्या बाबतीत सांगायचं झालं तर ते कडक प्रशासनिक आहेत, त्यामुळं बीडला बदनाम करू नका, बीडला बदनाम करू नका, बीडला बदनाम करू नका. पोलीस ज्यावेळेस तपास करत असते तर पोलिसांना तपास करण्याची एक संधी असायला हवी. त्यापूर्वीच आमचा धसला लय खसखस आहे. त्यांनी एवढं तर लक्षात ठेवलं पाहिजे की एखाद्या मुद्द्याला आपण बोलताना आपण सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलेलं आहे, धिंड काढा म्हणतंय. मला तुम्हाला सांगतो, सर्वोच्च न्यायालयाने आरोपींची धिंड काढण्यावर सुद्धा आक्रमकता दाखवलेली आहे की तशा प्रकारचं कृत्य करता येणार नाही. मग धसला ही खसखस काय, धसला ही खाच काय? आम्ही कोणत्याही गुन्हेगारीचं समर्थन करत नाहीत, परंतु अशा प्रकारच्या वल्गना करणं ज्याच्यामुळं की नाही, जर खरोखर जर एखादा गुन्हा घडला असेल तर आरोपी उद्या कोर्टामध्ये ते पुरावे सादर करत असते की याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप आहे म्हणून. आणि म्हणून मला हे म्हणायचं आहे की ज्या प्रकारे तातडीनं आरोपींना अटक होणे, ज्या प्रकारे म्हणजे जो विक्टीम आहे त्याच्या बाबतीमध्ये विचारणा करणे, पोलिसांनी तातडीने तपास करणे, जलद गतीने तपास करणे हे होत आहे. मला हे सांगा, हे धस असेल किंवा अंजली दमानिया असेल किंवा आणखीन जे त्यांच्यासोबतचे सो कॉल्ड आहेत ते कधी माऊली सोटच्या बाबतीत बोललेत का? तुम्हाला सांगतो, व्यवसायातून राजकीय राजकारणातून भांडणं होणं हे सर्वश्रुत आहे, जगामध्ये आहे. परंतु लक्षात घ्या की माऊली सोटचं मराठा पोरीवर प्रेम केल्यामुळे ती हत्या झालेली आहे. त्या हत्येच्या बाबतीमध्ये कधी म्हणले का फास्ट ट्रॅकला न्या, त्या हत्येच्या बाबतीत म्हणले का शिंदे आणि जाधव कोणत्या जातीचा तपासलं का? मग त्या पोलीसवाले जे शिंदे आणि जाधव नावाचे त्यांच्यावर काही कारवाई करून पूर्वनी चार्जशीट आणा असं कधी म्हणले का? परंतु म्हणजे भटक्या विमुक्तांचा, म्हणजे आमचं धनगराचं पोरगं ते, आमच्या पोरांना काही झालं तर कधीच कोणी बोलायचं नाही, त्याची विचारणा करायची नाही. परंतु एक घटना घडली मराठा म्हणून की तातडीनं काही ना काही करायचं. तर अजितदादांच्या मतदारसंघात काही झालं की असं काही दाखवायचं की हेच रखवाले आहेत. अंजली दमानिया कशाची रखवाली आहे मला सांगा बरं, तिच्याकडे कोणतं खातं कुणी दिलेलं आहे? हे सगळे की नाही, मला असं वाटतंय, मला कुणाला किराये के टट्टू म्हणायचं नाही, परंतु एक सामान्यपणे मन आहे, किराये के टट्टू असतात ना, हे किराये के टट्टू किराया घेऊन हे सगळं करत असतात.
साहेब, भूषण गवई सरन्यायाधीश झाल्यानंतर पहिल्यांदा महाराष्ट्रात आले, पण त्यांचा प्रोटोकॉल पाळला झाला नाही, त्यांनी खंत व्यक्त केली. वकील म्हणून काय वाटतं तुम्हाला?
मला असं म्हणायचं आहे की ह्या बाबतीमध्ये सन्माननीय श्री मंत्री श्री बावनकुळे साहेब हे माननीय मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई यांच्याशी बोललेले आहेत. सरकारची भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. आणि त्याही पुढे जाऊन मला असं वाटतंय की जपान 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 ह्या देशामध्ये ज्यावेळेस मी दौरा केला, मी जयश्री पाटील आम्ही त्यावेळेस आम्ही तिथे ज्युडिशरी पाहिली, तर त्यावेळेस सरन्यायाधीश तिथले आपलं काम संपवल्याच्या नंतर बाहेर येतात आणि ते स्टेशनपर्यंत फक्त कारनं जातात आणि तिथून कोणतेही लवाजमा ते वापरत नाहीत. मला असं वाटतं ते एक भाग आहे. आणि दुसरा भाग आहे की जे आत्तापर्यंत आपण इतर सन्माननीय न्यायमूर्तींना जे हे दिलेले आहेत, प्रोटोकॉल दिलेले आहेत, ते सरकारने सांगितलं यापुढे ते प्रोटोकॉल देण्यात येतील. त्यामुळे मला असं वाटतं की तो विषय संपलेला आहे, तो विषय संपलेला आहे.